नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात Vidarbha Satyajit live news. पाहूया आजची विशेष बातमी.
साडेपाच कोटीच्या व्यापारी संकुलाचे केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते भूमिपूजन. श्री सन्माननीय संजय रायमुलकर व इतर मान्यवरांची उपस्थिती. आपण पाहतात Vidarbha Satyajit live news. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर शहरातील अतिक्रमण हटवलेल्या व्यावसायिकांसाठी नगरपालिकेकडून बसस्थानकासमोरील मैदानात उभारण्यात येणाऱ्या तीनशे वीस गाळ्यांच्या शारंगधर बालाजी व्यापारी संकुलाचे भूमिपूजन आज केंद्रीय आयुष आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव, आमदार खरात, माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते पार पडलं. शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेत दोनशे पंचावन्न व्यावसायिकांचे अतिक्रमण हटवण्यात आले. त्यामुळे नामदार प्रतापराव जाधव, माजी आमदार संजय रायमुलकर यांच्या पुढाकारातून नगरपालिकेने व्यापारी संकुल उभारणी करण्याचा निर्णय घेतला. पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये खर्चून तीनशे वीस गाळ्यांचे अद्ययावत सर्व सुविधांयुक्त व्यापारी संकुल बसस्थानका शेजारील मैदानात उभारण्यात येणार आहे. त्यातील दोनशे पंचावन्न गाळे अतिक्रमणधारकांना देण्यात येणार असून पासष्ट गाळे आरक्षणानुसार वितरित करण्यात येणार आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी राम कापरे यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणातून दिली. लिलाव पद्धतीने गाळ्याचं वितरण करण्यात येणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. अतिक्रमण हटवल्यानंतर व्यावसायिकांच्या उदरनिर्वाहासाठी खुल्या जागेवर व्यापारी संकुल उभे करण्यासाठी आम्ही पुढाकार घेतला. नामदार प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनानुसार हे व्यापारी संकुल उभे राहत आहे, याचा आनंद आहे, असं यावेळी बोलताना संजय रायमुलकर साहेब म्हणाले. बबनराव तुपे, बाजार समितीचे सभापती माधवराव जाधव, अजय उमाळकर, युवा सेनेचे तालुका अध्यक्ष भूषण गोडे, रविराज रहाटे, समाधान साबळे, माजी नगरसेवक मनोज जाधव, तौफिक कुरेशी, ओम सौभाग्ये, विकास जोशी, भास्कर राऊत, सरपंच संघटनेचे अरुण दळवी, संतोष चनखोरे, अभियंता अजय मापारी, किशोर ढेपले, कविताताई दांदरडे, वैशालीताई सावजी, किशोर गारोळे, आशिष रहाटे, ॲडव्होकेट गवई यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना नामदार प्रतापराव जाधव आपल्या भाषणात म्हणाले की, अतिक्रमण हटवण्याचा निर्णय शासनाच्या धोरणाचा भाग आहे. सर्व सुविधांनी युक्त असे व्यापारी संकुल महाराष्ट्र अर्बन पतसंस्थेमार्फत व नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मी व संजय रायमुलकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर शहर विकासासाठी निधी आणण्यात आला. नगरपालिका हद्दीबाहेर असलेल्या भागाला कुठल्याही सुविधा मिळत नव्हत्या. शिंदे साहेबांच्या माध्यमातून हद्दवाढ आम्ही मंजूर करून आणली. त्या भागात रस्ते, नाले, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हे सर्व करण्यात येत आहे.
शहरात चौपाटीची स्थापना करण्यात येणार आहे. शहराच्या विविध भागात सतरा ठिकाणी सार्वजनिक स्वच्छतागृहे बांधण्यात येणार आहेत. नगरपालिकेने अतिक्रमण काढताना कुठलाही दुजाभाव करू नये. उर्वरित अतिक्रमण काढण्यात यावं, असंही ते म्हणाले. शहराच्या विकासासाठी नागरिकांनी प्रशासनाला सहकार्य व ताकद दिली पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. एकवीस जून रोजी योगा दिनानिमित्त नगरपालिका मैदानात योगाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. त्यासाठी नागरिकांनी उपस्थित राहावे, असंही आवाहन त्यांनी केलं. आमदार सिद्धार्थ खरात यांचंही यावेळी भाषण झालं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून शिवसेनेचे शहराध्यक्ष जयचंद बाटिया यांनी आभार मानले.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.